Light is medicine, प्रकाश हा औषध आहे. झालं का आपला हा मुद्दा? त्यानंतर काय? इटिंग टायमिंग is medicine, तुम्ही कोणत्या वेळी काय खाता हे औषध आहे. झिरो व्होल्टेज is medicine म्हणजे ग्राउंडिंग is medicine. तुम्ही जमिनी जमीन हे आपलं औषध आहे. काय आहे? जमीन हे आपलं औषध आहे. हे कसं औषध आहे? तर आज आपण पाहिलं असेल तर तुम्ही आम्ही आपण सर्वजणच आपल्या पायामध्ये चप्पल्स असतात, रबरी बूट्स असतात. तर तुम तुमचा आमचा सर्वांचाच आपल्या जमिनीला पाय म्हणजे मातीला पाय लागलेला नाही. आठवा बरं, कित्येक वर्ष आपण मातीतून मोकळ्या अनवाणी चाललोय का, किंवा त्याच्याला पाय लावून बसलो आहोत का? नाही. मग हे जमीन औषध कसं असेल? तर ही इलेक्ट्रिसिटी जी आहे ती कशावर, आपल्या घरातली जे काय आहे ते त्याला सगळ्यात पहिलं काय केलं तर अर्थिंग दिलं जातं. म्हणजे समजा कुठं शॉर्ट सर्किट झालं तर मोठा जाळ झाला तर काय होतं, पटकन ते जमिनीमध्ये निघून जातं. मग आपली जी इलेक्ट्रिसिटी आहे आपल्या शरीरामध्ये, टेम्परेचर वेगळं आणि इलेक्ट्रिसिटी वेगळी आपल्या शरीरातली. समजा तुम्ही आजारी पडला किंवा हार्ट अटॅक वगैरे आला तर पहिल्यांदा सलाईन वगैरे काय लावत नाहीत. पहिल्यांदा काय करतात, जाऊन त्यांना शॉक देऊन त्यांचं इलेक्ट्रिक देऊन छातीला लावून हे करतात का नाही, दाबतात का नाही, असं शॉक देतात. म्हणजे तुमची इलेक्ट्रिसिटी चेक केली जाते. Is E E G, E E G माहीत आहे ना? ई ई जी करायला सांगतात ते. हां, तर आपल्या शरीराचं जे व्होल्टेज आहे ते आपल्याला झिरो हवं आहे. मग हे वाढतं कशाने? पहिला म्हणतो वाढतं कशाने, तर अतिताण, टेन्शन, तणाव हे एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट की आपण इलेक्ट्रिक म्हणजे इलेक्ट्रॉनिकच्या आणि इलेक्ट्रिक ह्या दोन्ही संपर्कात आल्यानंतर आपलं शरीराचं व्होल्टेज वाढतं आणि व्होल्टेज वाढलं की आपल्या शरीरामध्ये फ्री रॅडिकल्स तयार होतात. आता फ्री रॅडिकल्स म्हणजे काय, तर समजा हा हॉल आहे, हॉल आहे, आपण दररोज येऊन हा स्वच्छ केला, आपण म्हणतो स्वच्छ आहे हॉल, स्वच्छ आहे, बरोबर आहे की नाही? तर समजा दोन वर्षांनी मी हे हलवलं तर ह्याच्या पाठीमागं काय दिसेल तुम्हाला? हा, जाळ दिसेल. मग तसंच शरीर आपण काय म्हणतो, दररोज स्वच्छ केलं आपण, युरिन झाली, मलमूत्र गेलं, घाम पुसला, आंघोळ केली, पण अशा आपल्या खाण्याने किंवा व्हायरल इन्फेक्शन जे काय असतं किंवा आपण इलेक्ट्रिकच्या सानिध्यात आल्यानंतर आपलं शरीराचं इलेक्ट्रिसिटीचं व्होल्टेज वाढतं आणि हे वाढले की फ्री रॅडिकल्स शरीरामध्ये वाढतात आपल्या आणि आपल्याला व्याधीला सुरुवात होते.
मग जेव्हा आपण जमिनीच्या संपर्कात येऊ तेव्हा आपल्या शरीराचं टेम्परेचर काय होतं? झिरो होतं. आणि ह्या झिरो व्होल्टेजला हे फ्री फ्री रॅडिकल्स आपल्या शरीरामध्ये टिकत नाही. लक्षात आलं का? त्या झिरो व्होल्टेजमध्ये आपले फ्री रॅडिकल्स शरीरामध्ये टिकत नाही. म्हणून अर्धा तास कमीत कमी दिवसाला अर्धा तास जमिनीला पाय लावले पाहिजेत आणि जास्तीत जास्त कितीही वेळ. आता एखाद्याला चक्कर आली समजा, चक्कर आल्यानंतर काय होतं? खूप वेळ उभा राहिला तर काय होतं? चक्कर येते ना कधी कधी. मग ग्रॅव्हिटी आहे की हृदयाचं खालच्या दिशेने पंपिंग होतं, आहे की नाही? इझी होणार आहे की नाही? बरोबर आहे. आणि आपला मग जे काही दाब आहे तो खाली जातो बराच वेळ उभा राहिल्यानंतर, आणि मेंदूला रक्तपुरवठा कमी होतो आणि त्यावेळी आपल्याला चक्कर येऊन पडतो आपण. आता चक्कर येऊन पडल्यानंतर काय म्हणतो आपण? त्याला उभं करत नाही, हा झोप, पहिल्यांदा झोप करतो. आणि जेव्हा झोपतो त्यावेळी ग्रॅव्हिटी काम करते की हृदयावरचा आलेला ताण कमी करतो आणि संपूर्ण शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेशन झाल्यानंतर मग तो थोड्या वेळाने उठतो, हा आता जरा मला बरं वाटतं. तर ह्या छोट्या छोट्या बाबी आहेत. तर आपला अर्धा तास काय झालं पाहिजे, हे फार महत्वाचं आहे, सोपं आहे, विना खर्चिक आहे, पण इम्पॉर्टंट आहे. Grounding is medicine. मग आता आपल्याला पर्याय काय? जमिनीच्या संपर्क राहण्याचा पर्याय काय? एक तर पहिलं फ्रीमध्ये अनवाणी चाला, व्यायाम पण होईल, ॲक्युप्रेशर पण होईल. अन्यथा आपल्यासमोर घरासमोर कुठं मातीचा भाग असेल तिथं अर्धा तास मातीला पाय लावून बसा, प्लस ऊन पण घ्या अंगावर, हे दोन्ही होईल डी व्हिटॅमिनसाठी. ह्या दोन्ही गोष्टी. आता समजा आपण चौथ्या फ्लोअरवर राहत असेल तर ग्राउंडिंगचा कसा संबंध येईल, किंवा सगळीकडेच फरशी लावलेली आहे, मग त्याला काय करायचं? ग्राउंडिंग मॅट विकत घ्यायचं. जे पूर्वी आपण तिकडं असताना ग्राउंडिंग मॅट दिलं होतं, की त्याच्यासाठी काय करायचं ग्राउंडिंग मॅटसाठी? आता आपल्याकडे हे तीन बटन आहेत, ठीक आहे की नाही? ते वरचं अर्थिंगचं आहे, लक्षात आलं का? हे वरचं बटन अर्थिंगचं आहे आणि खाली दोन पॉझिटिव्ह, न्यूट्रल आणि काय म्हणतात इलेक्ट्रिसिटीवाले कोण आहेत, फेज आणि न्यूट्रल म्हणतात ना, हा ते दोन आहेत. तर ते थ्री पिन येताना काय होते, दोन न्यूट्रल म्हणजे त्याला हे नसतं, म्हणजे करंट नसतो आणि एकच त्याला हे राहतो वरचा पॉईंट. आणि तुम्ही ह्याच्यात लावलं की तुमची ती मॅट येऊन, हे समजा ही मॅट आहे, ह्याला हे केलं जातं काय, तांब्याच्या तारा लावल्या जातात आणि त्याच्यावर तुम्ही बसला की इलेक्ट्रिसिटी जमिनीचा तुमचा संपर्क आला. मग याच्यासाठी मी काय केलेलं आहे, ही सेपरेट एक खड्डा खांदला घरा शेजारी, त्याच्यामध्ये आर्थिंग पेट लावली, मीठ, त्यानंतर कोळसा, असं करत करत ते भरलं. भरल्यानंतर काय केलं, त्याला शेजारी आतून एक अशी छोटी पाईप लावली, पाणी ओतले की डायरेक्ट खाली जावं, तसं ओतलं तरी चालतं. साधारण दोन महिन्यातनं एक महिन्यातनं ते पाणी ओतायचं त्याला. आणि ती वायर खिडकीतनं घरी आणून माझ्या टेबलाखाली मॅट जे आपण पायाखाली मॅट घेतो त्याला अर्थिंग केलेलं आहे मी, काय ह्याचं तांब्याच्या ताराचं. म्हणजे आता हे चोवीस तास चालू झालं ना, बटन ऑन ऑफचा काही प्रश्न नाही इथं. ते पायाखाली समजा जेवताना कुठं काय असताना टीव्ही बघताना हात त्याच्यावर आला पाहिजे, हात आला पाहिजे, पाय आला पाहिजे, कुठंतरी आपण त्या जमिनीच्या संपर्कात आलं पाहिजे. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे दोन्ही प्रयोग करू शकता. एक तुम्ही ग्राउंडिंग मॅट घेऊ शकता, काही आणखीन असं पण आहे ग्राउंडिंग हे पण आहे, बेड पण आहे. बेडशीट टाकलं की त्याच्यावर तुम्ही रात्रभर झोपू शकता, असं सुद्धा आहे. कुठंतरी त्याचा संपर्क आला पाहिजे. मॅट घ्या किंवा ग्राउंडिंग बेडशीट पण घ्या, ॲमेझॉनला मिळतो. आता आपण तयार करताना इथं ग्राउंडिंग मॅट तयार करतो पायाखालचं, आपलं जे युनिट आहे आपण मागं दोन चार लोकांना दिलेले आहेत, हजार हजार रुपयामध्ये कोळसा सगळं ते पॅकेजच दिलेलं आहे. तर हे सुद्धा महत्त्वाचं आहे. फ्री सुद्धा तुम्हाला उपलब्ध आहे आणि तुम्ही विकत सुद्धा घेऊ शकता. तर हे अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. तर जमिनीच्या संपर्कात आपण बाहेर गेलो तर चप्पल घालून जातो ना. आता पूर्वी लोकांचा जमिनीचा संपर्क कसा यायचा, तर पूर्वी आपण पाहिला असेल तर कातड्याच्या चप्पल वापरत होतो, लक्षात आलं का? आणि रानात जाणारे लोक कातड्याचे, आणि त्यांचा जमिनीचा चोवीस तास संबंध संपर्कच होता. हात पाय जेवायला बसले तरी खालीच बसायचे ते. तर अतिशय ही महत्वाची गोष्ट आहे, सोपी आणि विना खर्चिक आहे. ठीक आहे, लक्षात आलं? सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेला आहे का? सुनील शिंदे योगा म्हणून सबस्क्राईब केलाय का चॅनेल? त्याच्यावर आपल्याला प्ले प्लेलिस्ट टाकली तुम्ही, प्लेलिस्टमध्ये वेगवेगळे विषय असतात, त्यानुसार तुम्हाला काय हवंय ते तुम्ही तिथे क्लिक केले की तुम्हाला उपलब्ध होत आहे. आता एक्झरसाइज आपण सगळे परवा टाकलेले आहेत, ते सगळे एक्झरसाइज तुम्ही त्याच्यावर पाहू शकता. इथे जे घेतो तेच. आणि सगळे जे हे हे जे आपण वे वर्कआउट घेतले ए टू झेड पाचशे ऐंशी क्लिप आहेत, सगळे आहेत त्याच्यावर. पहिले आपले ह्याचे फ्लेक्झिबिलिटीच्या क्लिप आहेत आणि आता जे काही वर्गात घेतो ते सगळे ए टू झेड आहे, फ्रीमध्ये आहे, त्याच्यात कुठं आपल्याला हे नाही. तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना दाखवून ते करून घेऊ शकता. प्राणायाम सुद्धा कसं करायचं हे सुद्धा आहे, प्राणायाम सुद्धा महत्त्वाचा आहे. तर हे छोट्या छोट्या आपली गोष्टी काय करायच्या, आत्मसात आपण करण्याचा प्रयत्न करा. जेवढं काय आपल्याला देता येईल ते आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. हरिओम. थांबूया.